2 महिन्याच्या तपासानंतर पुळकोटी खून प्रकरण उघडकीस, एक आरोपी जेरबंद. माण तालुक्यातील मौजे पुळकोटी इथं 12 सप्टेंबर रोजी वयोवृद्ध महिला सुलभा मारुती गलंडे या महिलेचा धारदार शस्त्रानं निर्घृणपणे खून करण्यात आला होता. या खुनाचा उलगडा अखेर स्थानिक गुन्हे शाखा, म्हसवड पोलीस आणि दहिवडी उपविभागीय पोलिसांच्या संयुक्त प्रयत्नातून उघडकीस आला असून संशयित आरोपीला पोलिसांनी जेरबंद केले आहे. पुळकोटी, तालुका माण येथील सुलभा मारुती गलंडे, वयवर्ष 65 ही महिला घरात एकटी असताना अज्ञात इसमानं निर्दयपणे धारदार शस्त्रानं निर्घृणपणे तिची हत्या केली होती आणि पुरावे नष्ट करून पोलिसांना तपासात गोंधळ निर्माण करण्याचा प्रयत्न केला होता. या संवेदनशील खुनाच्या गुन्ह्याच्या तपासासाठी पोलीस अधीक्षक तुषार दोशी, अपर पोलीस अधीक्षक डॉक्टर वैशाली कडूकर आणि उपविभागीय पोलीस अधिकारी रणजित सावंत यांनी विशेष पथके तयार करून जलद गतीनं तपास करण्याच्या सूचना दिल्या होत्या. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक अरुण देवकर यांच्या नेतृत्वाखाली पथकानं विविध ठिकाणी वेषांतर करून तपास सुरू ठेवला. अखेर माहितीच्या आधारे पोलिसांनी संशयिताला ताब्यात घेतले. चौकशी दरम्यान त्यानं खुनाची कबुली दिली असून त्यास अटक करण्यात आली आहे. तपासादरम्यान घटनास्थळी पोलिसांना एक हुडी जॅकेट सापडलं होतं. या सापडलेल्या हुडी जॅकेटवरील "When granted everything, you cannot do anything" या टॅगलाईननं तपास पथकाला प्रेरणा दिली. 2 महिन्याच्या अथक प्रयत्नानंतर अखेर खुनाचा छडा लागला असून पोलिसांच्या चिकाटीचं कौतुक होत आहे. या कारवाईत स्थानिक गुन्हे शाखा सातारा, म्हसवड पोलीस स्टेशन सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे, दहिवडीचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय दराडे, म्हसवड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक अनिल वाघमोडे, त्याचबरोबर अंमलदार रवींद्र बनसोडे, नवनाथ शिरकुळे, अनिल वाघमोडे यांनी अथक परिश्रम घेतले. दरम्यान संबंधित आरोपीला आज म्हसवड न्यायालयात हजर करण्यात आले. यावेळी न्यायालयानं संबंधिताला 9 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. आवाज न्यूजसाठी संदीप जठार, गोंदवले.